याचं एकही उदाहरण उद्धव साहेब देऊ शकतात का?
बरं, याचं उदाहरण अखिल चित्रे आपल्याला देतील.
ज्यावेळी
मात्र डॉक्टर राजू वाघमारे, जसं तुम्ही म्हणालात की रडणारा लढणारा पक्ष जो आहे, हो, पण स्थानिक पातळीवरचा मुद्दा थेट राष्ट्रीय पातळीवरती नेण्याची गरज का भासली?
अहो 26/11च्या वेळी 26/11च्या वेळी 5 स्टार मध्ये हेच बसलेले.
महायुतीत सगळं आलबेल दिसतंय का अखिलजी?
आता मी विशालजी बोलू, कृपया करून मला संरक्षण द्या, कारण काय आहे ते मधी मधी बोलतील.
बोला ना, बोला.
आता ते ब्रेथलेस सारखं, शंकर महादेवन सारखं जे नॉनस्टॉप बोललेले आहेत, मी काही मधी त्यांना अडवलं नाही, पण आता त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. सर्वप्रथम मी राजू वाघमारेंचं महाराष्ट्र समोर लोकशाही चॅनलवरती अभिनंदन करतो सर्वप्रथम, कारण ते बोलण्याच्या ओघात हे बोलून गेले की प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता आपल्या पक्षश्रेष्ठीला जाऊन रिपोर्ट करतो, त्याला माहिती पुरवत असतो. ह्याचा अर्थ शहा सेनेनी हे मान्य केलेलं आहे, शहा सेनेनी हे मान्य केलेलं आहे की त्यांचे बॉस हे दिल्लीला बसलेले अमित शहा आहे आणि हे शहा सेनेचे सगळे सिपाही आहेत, ते पण पगारी सिपाही, पगारी.
आपल्या पक्षश्रेष्ठीला नाही, ज्या पक्षाबरोबर तुम्ही आहात, ज्या पक्षाबरोबर तुमचा mahayuti आहे त्या पक्षाच्या श्रेष्ठीकडे तुम्ही जाऊन बोलता, त्या पक्षाच्या श्रेष्ठीकडे बोलता.
जाऊ द्या आता, एकदा हौस से गई वो बूंद से वापिस नाही आएगी.
आमच्या पक्षाचे अमित शाह श्रेष्ठी नाहीत.
तुम्ही मान्य केलं की तुमच्या पक्षश्रेष्ठी तिथे पाया चाटायला दिल्लीला जावं लागतं, पक्षश्रेष्ठी हे दिल्लीला बसलेले आहेत तुमचे.
एक लक्षात घ्या, उगाच कुठेही चित्रे कुठेही गाडी वळणावर नेण्याचा प्रयत्न करू नका, खोटं बोलू नका.
राहिला दुसरा प्रश्न, अहो आता मधी मधी कशाला बोलता तुम्ही, आता कशाला बोलता?
मी स्पष्टपणे सांगितलं की भाजपचे जे श्रेष्ठी आहेत, जर इकडच्या काही गोष्टी असतील तर त्या श्रेष्ठींना सांगायची तयारी ही ठेवायला पाहिजे.
तुम्हाला झापणार ना आता तुमचे नेते की तुम्ही काय बोलून गेला आता. अहो आता व्हिडिओ इकडे अवेलेबल आहे हो. तुम्ही आत्ता बोलला, तुम्ही आता विषयांतर करू नका.
सोनिया गांधींचे पाय पुसायला किंवा सोनिया गांधींच्या दारात जायला तुम्ही का जाता?
राहिला प्रश्न Uddhav Thackeray साहेबांचा, विशालजी आपल्या चॅनलकडे असे किती व्हिडिओ क्लिपिंग आहेत की उद्धव साहेब सोनिया गांधींच्या इकडे दरवाजा बाहेर उभे आहेत, फक्त तोंड दिलंय नुसतं म्हणून राजू वाघमारे वाजू नये.
सोनिया गांधी तुमच्या श्रेष्ठी आहेत का, की rahul gandhi तुमचे श्रेष्ठी आहेत, याचा विचार करायला पाहिजे ना माणसाने.
काय बोलायचे ते पुरावे निश्चित बोलावे, पुरावे तुमच्याकडे असतील तर बोला, विदाऊट पुरावे बोलू नका.
समजलं की नाही? त्याच्यामुळे अखिलजी खोटं बोलण्याचा प्रकार जो आहे तो बंद करा.
पुरावे असतील तर बोला, पुरावे असतील तर बोला.
आपण वास्तविकता आणि समोरचा जे बोलतो तो जो जे खरं बोलतो त्याच्याप्रमाणे बोलायचा प्रयत्न करा.
आणि तुम्ही इतके वर्ष काय लोटांगण घालायचं का दिल्लीला जाऊन? इतके वर्ष तुम्ही काँग्रेसमध्ये होता तर लोळत का गुडघ्यावर जायचं का दिल्लीला? तर तुम्हाला काय
खोटं
नाही, पण मग
म्हणायचं, तुम्हाला
बोलू नका,
अखिलजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल.
काय म्हणायचं,
डॉक्टर राजू वाघमारे,
खोटं बोलू नका.
तुम्हाला काय म्हणायचं, मग तुम्हाला काय म्हणायचं
मला सांगा, जर स्थानिक पातळीवरचा तो मुद्दा होता तर दिल्लीपर्यंत जाण्याची वेळ का आली? डॉक्टर.
तुम्ही मला विचारताय?
Yes doctor.
काय विचारलं?
डॉक्टर, मला एक प्रश्न विचारायचा आहे की राष्ट्रीय पातळीवरचा तो मुद्दा नव्हता. एका बाजूला स्वतः Eknath Shindeजी म्हणालेले आहेत की स्थानिक पातळीवरचे मुद्दे आम्ही इथेच सोडवू, मग थेट मुख्यमंत्र्यांना न भेटता अमित शहांच्या भेटीची काय गरज भासली आणि का दिल्लीला जावं लागलं? म्हणजे महायुतीत काहीतरी आलबेल आहे का, हा माझा आपल्यासाठी प्रश्न आहे डॉक्टर.
विशालजी, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी स्पष्ट उल्लेख केला की मी दिल्लीला जो गेलो होतो तो बिहारमध्ये जो विजय मिळवलेला होता त्या विजयाचे शिल्पकार,
की बॉसला रिपोर्टिंग करायला गेलेले, बॉसला रिपोर्टिंग करायला गेले होते.
हा
बिहारमध्ये जो विजय मिळाला तिथे यांचा काय संबंध आहे? हे ठाण्याच्या बाहेर जात
शिल्पकार आदरणीय
अखिलजी, मी येतो आपल्याकडे.
नाही, हे महाराष्ट्राच्या गल्लीत तिथे फिरायचं सोडून आता बिहारची माहिती द्यायला गेले.
अमित शहाजी होते. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी ते दिल्लीला गेले.
फडणवीस साहेब देतील ना माहिती,
ते काय कोणाची तक्रार करायला गेले नाहीत. या बाकी सगळ्या बातम्या ज्या चॅनलनी चालवल्या त्या सूत्रांच्या बातम्या आहेत.
नाही, रडायला गेले होते.
आम्ही स्पष्ट सांगितलं की आम्ही कशाला गेलेलो आणि आम्हाला जर अमित शहाजींकडे जाऊन तक्रार करायची होती तर मग Devendra फडणवीसांबरोबर बैठकीला बसलोच नसतो.
अहो, तुम्हालाच का पण बिहारची माहिती द्यायची आहे आणि उपमुख्यमंत्री फक्त तुमचे
देवेंद्र साहेबांबरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेतली कशाला?
शिंदे साहेब नाही आहेत ना, ajit pawar साहेब पण आहेत. ते किती वेळा जातात दिल्ली वारी करायला?
ही जी बैठक याच्यासाठी घेतली
आकडे काढा, किती वेळा तुम्ही जाता
हा हा
की मतभेद दूर करण्यासाठी घेतली.
वारंवार उठून दिल्लीला.
बरं, मतभेद दूर झाले का?
त्याच्यासाठी आम्हाला दिल्लीला जायची गरज नव्हती.
डॉक्टर राजू वाघमारे आपल्याकडे येईल की मतभेद दूर झाले का?
दिल्लीला आम्ही गेलो ते अभिनंदन करायला गेलो.
मात्र अखिल चित्रेंना मला हा प्रश्न करायचा आहे की अभिनंदन बिहारमध्ये करण्यासाठी व्हाया दिल्ली का?
अहो तुम्ही एक लक्षात घ्या विशालजी, अभिनंदन पाटण्यामध्ये ज्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला पण साहेब गेले, ते जात असताना भाजपचा जो मोठा विजय झाला त्या विजयाचं शिल्पकार अमित शहाजी आहेत.
हा
तर त्यांचं अभिनंदन केल्याने कोणाच्या पोटात दुखायचं काही कारण नाही. आमचे मित्र पक्ष आहेत, mahayuti तला घटक आहे तो, तर त्यांच्या पक्षाच्या श्रेष्ठींना भेटून त्यांचं अभिनंदन केल्याने कोणाच्या पोटात दुखतं?
बरं, विरोधकांच्या पोटात दुखलं का अखिल चित्रे?
आम्ही निदान 50 वेळा वर्षावर तर जात नाही, 50 वेळा वर्षावर जाऊन वर्षाच्या बाहेर तर बसत नाही.
अहो, Devendra Fadnavis ना हे वारंवार कमी लेखतायत, हे तुमच्या नजरेत येत आहे का विशालजी?
लक्षात घ्या मी काय बोलतोय ते.
ते एक डिफेन्स घेताना वारंवार राज्याच्या मुख्यमंत्र्याला वारंवार कमी लेखतायत आणि हे भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी हे ऐकत असतील, बघत असतील अशी मी आशा करतो की शिंदे सेना हे जे शाह सेना आहे हे काय प्रकारे प्रत्येक गोष्टीचं श्रेय हे अमित शहाला देतात, नरेंद्र मोदींना नाही.
हे कोण करत होतं? बाळासाहेबांनी काय कमवलं? बाळासाहेब कधी वर्षावर गेले नाहीत, पण उद्धवजी 50 वेळा गेले वर्षावर देवेंद्रजींना भेटायला. अहो मोदीजी किंवा अमित शहा आम्ही समजू शकतो, देवेंद्रजींना भेटायला जो माणूस 50 वेळा जातो त्या माणसाने अमित शहा बद्दल ही गोष्ट करावी याच्यासारखी हास्यास्पद गोष्ट दुसरी कोणती नाही.
आणि विनोद तावडे मला असं वाटतं की बिहारची निवडणूक हे पाहत होते तर अभिनंदन करायचं आहे तर मला असं वाटतं की त्या मराठी माणसाचं विनोद तावडेचं करायला पाहिजे होतं. आणि या ठाण्याच्या नेत्याचा काय संबंध बिहारशी? तुम्ही इकडे नगरपंचायतीच्या निवडणुकीवर, नगर परिषदेच्या निवडणुकीवर लक्ष द्या ना.
याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट कोणती नाही.
इकडे जे काय तुमच्या बरोबर इकडे वारंवार रोज घात होत आहे त्याच्याबद्दल रडायलाच गेला ना तिकडे.
अहो चित्रे साहेब, आपला नेता आता किती कमजोर आहे, कशा पद्धतीने वागतो हे बघा ना.
ते रडकुंडीला आलंय, मिठाकुंडीला आलंय म्हणून तिकडे गेला ना की बाबा मला वाचवा, बाबा मला त्रास देत आहेत,
अहो एक लक्षात
बरं, नक्कीच. मात्र
हेच करायला गेलेलं
घ्या,
एका बाजूला राज्यामध्ये सुरू असलेल्या
ना तिथे.
एक लक्षात घ्या.
mahayuti आणि महाविकास आघाडीच्या भेटीगाठी होताना दिसून येत आहेत, मात्र याच भेटीगाठी कुठेतरी दिल्ली दरबारी का सोडवाव्या लागत आहेत?
लक्षात संपूर्ण महाराष्ट्राने घेतलंय.
कारण प्रत्येक ठिकाणी एक राष्ट्रीय पक्ष हा इथल्या स्थानिक पक्षांच्या बरोबरीनं आहे आणि त्यामुळे हे सगळं घडतंय का यावरती आमचं देखील लक्ष असेल. धन्यवाद आपल्या दोन्ही मान्यवरांचे, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि या संदर्भातली सविस्तर चर्चा केली त्यासाठी. त्यानंतर दिवसभरातील आपण पाहणार आहोत आता तिसरी महत्त्वाची बातमी. बिहारमध्ये एनडीएनं नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली घवघवीत यश मिळवलं आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये बिहार